तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये देवीच्या 9 कुठल्या रूपांची पूजा केली जाते आणि त्या प्रत्येक रूपाचं काय असं विशेष महत्त्व आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्री हा सण 9 दिवस आदिशक्तीची आराधना करण्यात येते. त्यानंतर बहुतेकदा पावसाळा संपलेला असतो आणि शेतीतली पिके तयार झालेली असतात. अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राचा पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. देव्हाऱ्यात अखंड दिवा लावला जातो. दररोज 9 दिवस 9 वेगवेगळ्या फुलांची माळा देवीला अर्पण केली जातात. कोणतेही नवरात्र हे साधारणपणे 9 दिवसाचे असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते 8 दिवसाचे किंवा वृद्धी झाल्यास 10 दिवसांचे असू शकते. चंपाषष्ठीचे नवरात्र फक्त 6 दिवसांचे असते. प्रत्येक दिवसाचे काय महत्त्व आहे? <clears throat> Durga Devi आणि राक्षस महिषासूर यांच्यामध्ये झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. यावेळी वाईटांवर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना नवदुर्गाला समर्पित आहे. <clears throat> प्रत्येक दिवशी देवीच्या अवतारांशी संबंधित आहे. तर <clears throat> नवरात्रीतला हा पहिला दिवस जो असतो तो असतो शैलपुत्री दिवस. पहिला शैलपुत्री प्रतिपदा म्हणून पहिला दिवस, प्रतिपदा पहिला दिवस म्हणून साजरा केला जातो. शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. या रूपातच दुर्गादेवी शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ, डाव्या हातात कमळ घेऊन बैल किंवा नंदीवर स्वार होत असल्याचे चित्रित केले जाते. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो. या दिवसात रंग पिवळा आहे, जो कृती आणि उत्साह दर्शवतो. ही देवी सतीचा म्हणजेच शिवाची पहिली पत्नी, जी नंतर पार्वती म्हणून पुनर्जन्म घेते, तर यांचा पुनर्जन्म मानला जातो. तिला हेमावती म्हणून देखील ओळखले जाते. द्वितीयेला दुसऱ्या दिवशी पार्वतीचा आणखी एक अवतार असलेल्या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती आणि समृद्धीसाठी केली जाते. अनवाणी पायाने चालणारी आणि हातात जपमाळा आणि कमंडला धरणारी ही देवी आनंद आणि शांततेचे प्रतीक आहे. हिरवा हा या दिवसाचा रंग आहे. शांतता दर्शविणारा केशरी रंग कधीकधी वापरला जातो, जेणेकरून सर्वत्र मजबूत ऊर्जा वाहते. तिसरा दिवस चंद्रघटाच्या पूजेचे स्मरण करते. शिवाशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राचे किंवा अर्धचंद्र सजवले होते, म्हणून हे नाव आहे. ती सौंदर्याची मूर्ती आहे आणि शौर्याचे प्रतीक आहे. राखाडी हा तिसऱ्या दिवसाचा रंग आहे, जो एक चैतन्यशील रंग आहे.
दिवस चौथा, कुष्मांडा देवी.
चतुर्थीला किंवा म्हणजे चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाणारी कुष्मांडा पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे आणि म्हणूनच दिवसाचा रंग केशरी आहे. तिला आठ हात असून वाघावर बसलेली दाखवले जाते.
दिवस पाचवा, स्कंदमाता.
स्कंदमाता ही पंचमी म्हणजेच पाचव्या दिवशी पूजली जाणारी देवी स्कंद किंवा कार्तिकेयची आई आहे. पांढरा रंग आईच्या बदलत्या शक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा तिचे मुलं धोक्याचा सामना करते, ती एका भयंकर सिंहावर स्वार होते आणि चार हात असलेली आणि तिच्या बाळाला धरून.
दिवस सहावा, कात्यायनी.
कात्यायन ऋषीच्या पोटी जन्मलेली ती दुर्गेचा अवतार आहे आणि ती लाल रंगाने दर्शवलेली धैर्य दाखवते. योद्धा देवी म्हणून ओळखली जाणारी कात्यायनी ही देवीच्या सर्वात हिंसक रूपापैकी एक मानली जाते. या अवतारात कात्यायनी सिंहावर स्वार होते आणि तिला चार हात आहेत. ती पार्वती आणि महालक्ष्मी, महासरस्वती यांचे रूप आहे. ती षष्टमीला म्हणजे सहाव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महाषष्ठी साजरी केली जाते आणि शारदीय दुर्गा पूजा केली जाते.
दिवस सातवा.
कालरात्री. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप मानले जाणारी कालरात्री सप्तमीला पूजनीय आहे. असे मानले जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी तिची फिकट त्वचा काढली होती. दिवसाचा रंग शाही शाही निळा आहे. देवी लाल रंगाच्या पोशाखात किंवा वाघाच्या कातडीत असते आणि तिच्या अग्निमय डोळ्यामध्ये खूप क्रोध आहे आणि तिची त्वचा काळी पडते. लाल रंग प्रार्थनेचे चित्रण करतो आणि भक्तांना आश्वासन देतो की देवी यांना हानीपासून वाचवेल आणि ती सप्तमीला आणि म्हणजेच सातव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महासप्तमी साजरी केली जाते आणि शारदीय दुर्गा पूजेचे बोधन देखील सुरू होते. महागौरी. दिवस आठवा, महागौरी. महागौरी हे बुद्धिमान आणि शांतीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जेव्हा कालरात्रीने गंगा नदीत स्नान केले तेव्हा तिचा रंग अधिक उबदार झाला. या दिवसाशी संबंधित रंग गुलाबी आहे, जो आशावाद दर्शवतो. ती अष्टमीला म्हणजेच आठव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महाअष्टमी साजरी केली जाते आणि त्याची सुरुवात पुष्पांजली, कुमारी पूजा इत्यादी कार्यक्रमांनी होते.
ही एक अतिशय महत्त्वाची विधी आहे. हा दिवस चंडीच्या महिषासुरमर्दिनी रूपाचा जन्म दिवस मानला जातो. दिवस नववा, सिद्धिदात्री नवमी म्हणजेच नववा दिवस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी लोक सिद्धिदात्रीची प्रार्थना करतात. कमळावर बसलेल्या या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत असे मानले जाते. देवीला चार हात आहेत आणि तिला महालक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. या दिवसाचा जांभळा रंग निसर्गाच्या सौंदर्याची प्रशंसा करतो. सिद्धिदात्री ही भगवान शिवाची पत्नी पार्वती आहे. सिद्धिदात्रीला शिव आणि शक्तीचे अर्धनारीश्वर रूप म्हणूनही पाहिले जाते. असे मानले जाते की भगवान शिवाच्या शरीराची एक बाजू देवी सिद्धिदात्री आहे, त्यामुळे त्याला अर्धनारीश्वर या नावानेही ओळखले जाते. वैदिक शास्त्रानुसार या देवीची उपासना करून भगवान शिवाने सर्व सिद्धी प्राप्त केल्या. भारताच्या बहुतांश भागामध्ये आयुध पूजा नावाच्या विधीमध्ये साधने, शस्त्र याची पूजा केली जाते.
तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक अँड शेअर नक्की करा. धन्यवाद.